लहान मुलांना अंडे कसे खाऊ घालायचे हे आज आपण एका ट्रिकने बघणार आहोत, कारण लहान मुलांना अंडी खाऊ घालणं खूप महत्त्वाचं असतं, त्यांच्या शरीरासाठी खूप छान असतं ते. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दोन अंडी उकडून घ्यायची आहेत. जी आपल्याकडे आलं खिसण्याची खिसणी असते त्या खिसणीने आपल्याला ही जी दोन अंडी आहे ती खिसून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची छोटी खिसणी नसेल, दुसरी कोणतीही खिसणी तुमच्याकडे अवेलेबल असेल, तुम्ही त्या खिसणीने खिसून घेऊ शकता. कारण लहान मुलं अंडी खायला नाही म्हणतात, आतला जो डील असतो तो सुद्धा मुलांना आवडत नाही. सो तो कसा त्यांना खाऊ घालायचा, कारण त्यामध्ये प्रोटीन खूप साऱ्या गोष्टी असतात जे की लहान मुलांच्या शरीरासाठी खूप छान असतं, ते खात नाहीत. सो त्यांच्यासाठी आज आपण इंटरेस्टिंग रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. इथे आपल्याला एक चमचा बेसन घ्यायचा आहे, थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घाला, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे फ्रेश आणि थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने हे छान असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर परत आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मीडियम अशी ही आपल्याला पेस्ट तयार होईल. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही, मीडियम अशी ही पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्या. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून मीठ कांद्याला आणि कोथिंबीरीला लागलं जाईल. याच्यानंतर आपण जे अंडं खिसून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मी दोनच अंडी खिसलेली आहेत, पण एवढं त्याचं तयार झालेलं आहे जी की चार ते पाच मुलं आरामशीर खाऊ शकतील इतकीही जास्त तयार झालेली आहे हे मिक्सचर. सो ते सुद्धा मिक्स करायचं आहे. अंडं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून जे मीठ घातलेलं आहे ते याला लागलं जाईल. हे चपातीचं पीठ घ्यायचं आहे. सकाळी आपण मुलांच्या डब्यासाठी चपातीचं पीठ तयार करतो, सो तेव्हाच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर तुम्हाला मैदा खावासा वाटत असेल तर तुम्ही मैदासुद्धा यामध्ये वापरलं तरीही चालेल, पण आज आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहोत, सो मी ते गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. हे आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही नाही करायचं, मीडियम असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ही अशा प्रकारे मोठी जेव्हा आपली चपाती लाटून होते त्याच्यानंतर जे आपण बेसन तयार केलेलं आहे, जो बेसनचं मिक्सचर आहे ते चमच्याच्या मदतीने चपातीच्या मध्यभागी आपल्याला चौकोनी शेपमध्ये ते स्प्रेड करायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही इथे शेप बनवू शकता. आज मी ते चौकोनी बनवलेलं आहे, तुम्ही सर्कल शेपमध्ये सुद्धा स्प्रेड करू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्यानंतर जे अंड्याचा मिक्सचर आपण तयार केलेला आहे ते या चौकोनी शेपमध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. हे जे अंड्याचं मिक्सचर आहे ते आपल्याला सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढं आपण बेसन स्प्रेड केलं आहे त्याच्यावरती ते स्प्रेड करायचं आहे, जास्त बाहेर येऊन देऊ नका. याच्यानंतर ही जी चपाती आहे ती चारही बाजूने आपल्याला फोल्ड करायची आहे. इथे आपल्याला हा चौकोनी शेप बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरा कोणताही शेप आवडत असेल तुम्ही तो बनवला तरीही चालेल. फक्त इथे गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो कोणता तुम्ही शेप बनवत असाल त्याच्या सगळ्या साईड्स अशा छान अशा चिटकवून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हाताने ते प्रेस करायचं आहे, जेणेकरून छान असा शेप तयार होतो. एका पॅनमध्ये अर्धा ते एक चमचा तुम्ही तेल घालून घ्या. तेल छान असं गरम झाल्यानंतर हे जे आपण अंड्याची पुरी बनवलेली आहे, तुम्ही काहीही म्हणू शकता याला, हे आपल्याला त्या पॅनमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही याच्यावरती बटर किंवा तूप वापरलं तेलाच्या ऐवजी तरीही चालेल. दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी होईपर्यंत तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल खूप छान अशी रेसिपी आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. हाय हॅलो एव्हरीवन, आज आपण मळलेल्या पिठाची किंवा तुम्ही असं म्हणू शकता की जेव्हा आपण चपाती करण्यासाठी पीठ भिजवतो तेव्हा आपलं थोडंसं पीठ शिल्लक राहतं, तेव्हा त्या पिठापासून आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत, जी की लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही कधीच बघितली नसेल. या रेसिपीसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक कांदा चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पिकलेला अर्ध टोमॅटो घ्यायचा आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याची छान अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही पेस्ट बनवताना तुम्ही यामध्ये पाणीसुद्धा घालू शकता आणि जर नाही घातलं तरीही चालेल, कारण यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे. सो छान अशी याची आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे एक आपल्याला मोठं ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सकाळची कणिक शिल्लक राहिलेली असेल तर तुम्हाला ही प्रोसिजर करावी लागणार नाही आणि जर तुमच्याकडे सकाळचं पीठ शिल्लक नसेल तर तुम्हाला ही प्रोसिजर करावी लागेल. एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालत घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे सकाळचं मळलेलं पीठ असेल तर त्यामध्ये तुम्ही फक्त थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून ते परत एकदा मळून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपलं आता हे पीठ मळून झालेलं आहे. सो आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत. याच्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. इथे तुम्ही बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. याच्यानंतर आपल्याला खडा मसाला घालायचा आहे आणि या खड्या मसाल्यामध्ये जिरे, मोहरी तुमच्याकडे जो अवेलेबल असेल, दालचिनी, लवंग तो घालू शकता. खडा मसाला फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला या मसाल्यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. याच्यानंतर आपण जी सुरुवातीला पेस्ट तयार केली होती कांदा आणि टोमॅटोची, ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा कांदा छान असा फ्राय होतो तेव्हाच तुम्हाला ही पेस्ट यामध्ये घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायची आहे, म्हणजेच या पेस्टमध्ये जे काही पाणी आहे ते सगळं आपलं निघून गेलं पाहिजे आणि तेलकट अशी आपली सुट्टी पेस्ट तयार झाली पाहिजे. याच्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला इथं एक कप मेथी घ्यायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची या मेथीमध्येच. त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, जे आपण रोज घरात यूज करतो लाल तिखट. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक चमचा आपल्याला इथे गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा कप पाणी घालायचं आहे. हे जे सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत हे छान असे आता मिक्स करायचे या मेथीमध्ये. तुम्हाला ही नवीन इंटरेस्टिंग वाटत असेल पण खूप छान याची चव लागते. सो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली होती. सो अशा प्रकारे हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. याच्यानंतर आपण जो मसाला तयार केलेला आहे तो या पॅनमध्ये घालून घ्यायचा आहे, ज्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घातली होती. हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे, कारण जे आपण मसाले घातलेले आहेत ते सगळ्या मसाल्यांना लागले पाहिजे, जेणेकरून त्याची चव छान अशी लागेल. हा सुद्धा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला एक ग्लास यामध्ये पाणी घालायचं आहे. हे पाणी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता. जर तुम्हाला घट्ट हवं असेल तर तुम्ही पाणी कमी घातलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला ज्या छान असं पातळ हवं असेल तर तुम्ही पाणी थोडं जादा घालू शकता. जे पीठ आपण मळून ठेवलं होतं त्या पिठाचे आपल्याला अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्या पिठाचे सात ते आठ गोळे तयार होतात. हे आता आपल्याला एक ते दोन मिनिटे छान असं उकळून घ्यायचं आहे. याच्यानंतर एक जाडसर चिरलेली शिमला मिर्च, त्याच्यानंतर एक जाडसर असा चिरलेला बटाटा घ्यायचा आहे. हा मी कच्चा बटाटा यूज केलेला आहे. तुम्ही इथे शिजवलेला बटाटा जर तुमच्याकडे शिल्लक असेल तुम्ही तो वापरला तरीही चालेल. याच्यानंतर आपल्याला इथे एक चाळणी घ्यायची आहे. ही चाळणी जी आपण वडी उकडण्यासाठी वापरतो तीही चाळणी आहे स्टीलची.
याच्यानंतर या चाळणीच्या खालच्या भागाला ज्या साईडला होल आहेत त्या भागाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता. याच्यानंतर आपण ज्या चपातीच्या पिठाचा गोळा केला होता तो याच्यावरती ठेवायचा आहे आणि लाटण्याच्या मदतीने आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही लाटायचा आणि जास्त पातळही नाही लाटायचं. मीडियम असं लाटून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मेथीची पानं ठेवायची आहेत. फक्त आपल्याला मेथीची पानं घ्यायची आहेत. यामध्ये देठांचा अजिबात आपल्याला उपयोग करायचा नाही. आणि अशा प्रकारे ती पानं मध्यभागी अशी दाबत त्याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, छान असा सगळ्या बाजूने तो गोल आकार करून घ्यायचा, जेणेकरून यामधून मेथीची पानं बाहेर येणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला ती त्याचा गोल तयार करून घ्यायचा आहे. याच्यानंतर परत तो गोल आपल्याला या चाळणीवरती ठेवायचा आहे आणि लाटण्याच्या मदतीने आपल्याला तो लाटून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही लाटायचा आणि जास्त पातळही नाही, मीडियम असा लाटून घ्यायचा आहे. आणि इथे काहीच अशी स्ट्रिक्टनेस नाही आहे की हा जो आपला गोळा आहे तो गोलच झाला पाहिजे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे छान अशी डिझाईन खालच्या बाजूने उठलेली आहे. सो याला अजिबात हात लावायचा नाही, अशीच डिझाईन आहे अशीच तेलामध्ये आपल्याला ही सोडून द्यायची आहे. इथे तेल सगळ्यात पहिल्यांदा छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस आपल्याला मीडियमवरती ठेवायचा आणि त्याच्यानंतरच ही जी पुरी आपण तयार केलेली आहे ती या तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा ती एका बाजूने छान अशी फुगली की नंतरच आपल्याला ती पलटी करायची आहे, जेणेकरून ती दुसऱ्या साईडनेही छान अशी फुगली पाहिजे अशा प्रकारे. आणि टेन्शन घेऊ नका, जर तुमची पुरी फुगली नसेल तर ती कुठे थोडीशी फाटली असेल तर ती फुगणार नाही. सो लाटतानाच तुम्हाला काळजी घ्यावी लागेल की आपली पुरी फुगली पाहिजे, त्याच्यासाठी आपली पुरी कुठेही फाटली नाही पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही ती लाटून घ्यायची आहे. ही दोन्ही साईडने आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. ही रेसिपी नक्की एकदा घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. सो अशा प्रकारे आपल्या या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आणि ही जी आपण बटाट्याची आणि शिमला मिरचीची भाजी तयार केलेली आहे ती सुद्धा आपली बटाट्याची भाजी शिजून तयार आहे. सो अशा प्रकारे तुम्ही सर्व करू शकता आणि या पुरीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूप छान याची टेस्ट लागते. ही तुम्ही नाश्त्यासाठी, जेवणासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता. आणि ही पुरी तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. एक ते दोन दिवस ही पुरी तशीच राहते, अजिबात खराब होत नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.